आज आपण एका अशा गॅजेटबद्दल बोलणार आहोत जे ट्रॅव्हलरसाठी, ब्लॉगरसाठी आणि क्वालिटी कंटेंट बनवणाऱ्यांसाठी गेम चेंजर ठरू शकतं. आज आपण घेऊन आलो आहोत ॲक्शन कॅमेऱ्याच्या दुनियातील level up waterproof action camera GoPro Hero 12 Black. या छोट्याशा पण पॉवरफुल कॅमेऱ्याने धुमाकूळ घातलाय. तुम्ही जर ब्लॉगर असाल, युट्यूबर असाल किंवा कुठलेही ॲडव्हेंचर कंटेंट बनवत असाल तर हा कॅमेरा तुमच्यासाठी योग्य आहे का? GoPro Hero 12 Blackची खरंच गरज आहे का? GoPro कोणी घेतला पाहिजे, कोणी नाही, GoProचे फायदे, तोटे, किंमत अशी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा ब्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. GoPro Hero 12 Black हा GoProचा ॲक्शन कॅमेरा आहे. दिसायला छोटा असला तरी तो एखाद्या प्रोफेशनल कॅमेऱ्याला टक्कर देईल अशी क्षमता यात आहे. हा आहे आपला मुख्य GoPro Hero 12 Black camera. त्यानंतर ही आहे याची इंडोरा बॅटरी, जी खूपच चांगल्या परफॉर्मन्ससाठी ओळखली जाते. हा आहे थंब स्क्रू, ज्यामुळे तुम्ही कॅमेरा वेगवेगळ्या ट्रायपॉडला जोडून माउंट करू शकता. आणि ही आहे एक USB-C charging data cable. हे सर्व तुम्हाला GoPro Hero 12च्या बॉक्समध्ये मिळते. GoProला व्हिडिओ आणि फोटो सेव्ह करण्यासाठी मायक्रो SD card आवश्यक आहे. बॅटरी कंपार्टमेंट जवळ मायक्रो SD card slot असतो. त्या स्लॉटमध्ये GoProसाठी योग्य स्पीड क्लासचे आणि उच्च क्षमतेचे मायक्रो SD card insert करावे लागते. GoPro वापरण्यापूर्वी बॅटरी पूर्णपणे चार्ज करणे आवश्यक आहे. GoProच्या बाजूला बॅटरी कंपार्टमेंट दिलेले आहे. त्या ठिकाणी बॅटरी योग्य दिशेने असल्याची खात्री करून ती आतमध्ये घालावी. दिलेली USB-C cable वापरून GoProला USB चार्जरला जोडून बॅटरी फुल चार्ज करावी. GoProच्या बाजूला मोड बटन दिलेले आहे. हे बटन थोडा वेळ दाबून ठेवले की GoPro चालू होईल. GoPro चालू झाल्यावर तुम्हाला स्क्रीनवर सध्याचा शूटिंग मोड दिसेल. तुम्ही मोड बटन दाबून व्हिडिओ, फोटो, टाइम लॅप्स अशा वेगवेगळ्या शूटिंग मोडमध्ये स्विच करू शकता किंवा स्क्रीनवर टच स्वॅप करू शकता. तुम्ही निवडलेला मोड निश्चित झाल्यावर GoProच्या वरच्या बाजूला असलेले मोठे शटर बटन दाबा. व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होईल किंवा फोटो घेतला जाईल. रेकॉर्डिंग थांबवण्यासाठी पुन्हा शटर बटन दाबा. तुमचे फुटेज GoPro मध्ये असणाऱ्या SD कार्डमध्ये सेव्ह होईल. अशा पद्धतीने तुम्ही GoPro use करू शकता. हा कॅमेरा खूपच मजबूत आणि कॉम्पॅक्ट आहे. याची बिल्ड क्वालिटी खूपच प्रीमियम आहे. याला समोरच्या आणि मागच्या दोन्ही बाजूला LCD screen आहेत. समोरच्या बाजूला एक 1.4 इंचाचा फ्रंट डिस्प्ले छोटा LCD screen आहे. व्लॉगिंग करताना तुम्हाला फ्रेममध्ये व्यवस्थित येण्यासाठी मदत करते. तर मागील बाजूला 2.27 इंचाचा टच स्क्रीन डिस्प्ले आहे. ही टच स्क्रीन सेटिंग ॲडजस्ट करण्यासाठी आणि फुटेज रिव्ह्यू करण्यासाठी उपयुक्त आहे, जी वापरण्यासाठी खूपच सोपी आहे. तुमचा स्मार्टफोन रोजचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी उत्तम आहे, यात काहीच शंका नाही. पण जेव्हा विषय ॲक्शन, ॲडव्हेंचर किंवा अत्यंत गतिमान कंटेंटचा येतो तेव्हा GoPro Hero 12 Black एका वेगळ्याच पातळीवर काम करतो. ब्लॉगर्स आणि कंटेंट क्रिएटरसाठी GoPro Hero 12 Black का महत्त्वाचा आहे? तर आजकाल सोशल मीडियावर व्हिज्युअल कंटेंटचा बोलबाला आहे. लोकांना उच्च दर्जाचे, स्थिर आणि आकर्षक व्हिडिओ पाहायला आवडतात. GoPro Hero 12चा खरा गेम चेंजर भाग म्हणजे याचे फीचर्स, कारण हा फक्त दिसायला भारी नाही तर याचे फीचर्स सुद्धा तितकेच दमदार आहेत. GoPro Hero 12 Blackचे स्मार्टफोनच्या तुलनेत मोठे फायदे आहेत, जसे की अत्यंत टिकाऊ आणि वॉटरप्रूफ डिझाईन. GoPro Hero 12 हा कॅमेरा ॲडव्हेंचरसाठीच डिझाईन केला आहे. तो धक्क्यांना, धुळीला आणि थेट कोणत्याही संरक्षणाशिवाय तुम्ही याला 10 मीटर म्हणजे 33 फूट पर्यंत पाण्यात घेऊन जाऊ शकता, कारण हा कॅमेरा वॉटरप्रूफ आहे. हाय एंड स्मार्टफोन जरी वॉटर रेझिस्टंट असले तरी ते वॉटरप्रूफ नसतात. पाण्याखाली जास्त वेळ वापरल्यास ते खराब होऊ शकतात. GoPro Hero 12 Black 27 मेगापिक्सलचा सेन्सर देण्यात आला आहे, जो उत्कृष्ट फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो. यामध्ये तुम्ही 5.3K आणि 4K रिझॉल्युशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता आणि अत्यंत क्रिस्प आणि डिटेल व्हिडिओ घेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या व्हिडिओची डिटेलिंग जबरदस्त राहते, म्हणजे शार्प आणि क्लिअर फुटेज मिळते. त्यानंतर HDR म्हणजे हाय डायनॅमिक रेंज व्हिडिओ. या फीचरमुळे प्रकाशातील आणि सावलीतील डिटेल्स खूप चांगल्या प्रकारे कॅप्चर होतात, ज्यामुळे तुमचा व्हिडिओ अधिक प्रोफेशनल दिसतो. 10 बिट कलर हे फीचर तुमच्या व्हिडिओंना अचूक रंग देते, जे पोस्ट प्रोडक्शनमध्ये कलर ग्रेडिंगसाठी खूप उपयुक्त आहे. त्यानंतर अप्रतिम स्टॅबिलायझेशन. GoProची खासियत म्हणजे याचं hyper smooth stabilization. GoPro Hero 12 मध्ये हायपर स्मूथ 6.0 आहे. हा GoProचा सर्वात मोठा प्लस पॉइंट आहे. तुम्ही धावत असाल, सायकल चालवत असाल, डोंगरावरून उतरत असाल किंवा समुद्रांच्या लाटांवर असाल तरी तुमचे व्हिडिओ फुटेज हायपर स्मूथ 6.0 मुळे अत्यंत स्थिर आणि स्मूथ येते. हे ॲक्शन व्हिडिओसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजेच हायपर स्मूथ स्टॅबिलायझेशन तुमच्या व्हिडिओंना सायकलिंग, बाईक रायडिंग किंवा ट्रेकिंग दरम्यानही अगदी स्मूथ आणि स्टेबल ठेवते, कारण ऑटो बूस्ट फीचर आपोआप स्टॅबिलायझेशन ॲडजस्ट करतं. स्मार्टफोनमध्ये ऑप्टिकल इमेज स्टॅबिलायझेशन म्हणजे OIS आणि इलेक्ट्रॉनिक इमेज स्टॅबिलायझेशन म्हणजे EIS असते, जे चांगले काम करते, पण GoProच्या हायपर स्मूथच्या तुलनेत ते कमी पडते. हायपर स्मूथ 6.0 हे कोणत्याही स्मार्टफोनच्या इनबिल्ट स्टॅबिलायझेशनला म्हणजे OIS आणि EIS ला खूप मागे टाकते. पोर्टेबिलिटी आणि माउंटिंगची सोय. GoPro Hero 12 हा कॅमेरा खूप छोटा आणि वजनाने हलका आहे, यामुळे तुम्ही याला हेल्मेटवर, छातीवर, गाडीवर, सायकलवर अगदी सहज माउंट करू शकता. त्याच्या ॲक्सेसरीजची मोठी इकोसिस्टम आहे, ज्यामुळे तुम्ही याला कोणत्याही ॲक्शनसाठी वापरू शकता. स्मार्टफोनचा आकार मोठा असतो आणि त्याला माउंट करण्याची सोय खूप मर्यादित असते. ते विशिष्ट ॲक्शन शॉटसाठी किंवा कमी जागेत शूटिंगसाठी योग्य नसतात. त्यानंतर आहे ॲस्पेक्ट रेशो. GoPro Hero 12 हा कॅमेरा 8:7 ॲस्पेक्ट रेशोमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याची सुविधा देतो. याचा फायदा असा की तुम्ही एकाच फुटेजमधून YouTube, Instagram, Facebook reels किंवा इतर कोणत्याही प्लॅटफॉर्मसाठी 16:9 किंवा 9:16 ॲस्पेक्ट रेशोमध्ये व्हिडिओ सहज क्रॉप करू शकता.
त्यामुळे सोशल मीडिया कंटेंट क्रिएटरसाठी हे खूप उपयुक्त फीचर आहे. स्मार्टफोन सहसा 16:9 लँडस्केप किंवा 9:16 पोर्ट्रेटमध्ये रेकॉर्ड करतात. त्यामुळे तुम्हाला दोन्ही प्रकारच्या कंटेंटसाठी वेगवेगळे फुटेज घ्यावे लागते. तसेच क्रॉपिंगमुळे क्वालिटी खराब देखील होऊ शकते. त्यानंतर आहे एंडोरा बॅटरी. GoPro Hero 12 मध्ये 1720 mAh ची एंडोरा बॅटरी आहे, जी खूप सुधारित आणि अधिक वेळ टिकते. ही बॅटरी थंडीत पण चांगला परफॉर्मन्स देते आणि सामान्य बॅटरीपेक्षा जास्त काळ टिकते. त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ शूटिंग करता येते. एंडोरा बॅटरीमुळे तुम्हाला 180p 60 FPS मध्ये तब्बल 1 तास 45 मिनिटांपर्यंत रेकॉर्डिंग मिळते. त्यामुळे व्लॉगिंग करताना बॅटरी वारंवार बदलण्याची कटकट कमी होते. तसेच बॅटरी संपल्यावर तुम्ही ती लगेच बदलून नवीन फुल चार्ज बॅटरी कॅमेऱ्यामध्ये टाकू शकता. स्मार्टफोनची बॅटरी काढता येत नाही आणि जास्त व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यास ती खूप लवकर संपते, ज्यामुळे तुम्हाला वारंवार पॉवर बँकची गरज भासते. त्यानंतर Bluetooth audio support. GoPro Hero 12ला तुम्ही ब्लूटूथ हेडफोन्स किंवा मायक्रोफोन कनेक्ट करू शकता. यामुळे व्लॉगिंग करताना आवाज रेकॉर्ड करणे खूप सोपे होते आणि ऑडिओची क्वालिटी देखील सुधारते. GoPro Hero 12 Black हा एक उत्तम ॲक्शन कॅमेरा आहे. यात विविध लेन्स मोड आहेत, जसे की वाईड अँगल, लिनियर आणि सुपर व्ह्यू, जे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शॉट्स घेण्यासाठी तसेच तुमच्या गरजेनुसार फील्ड ऑफ व्ह्यू निवडण्याची सुविधा देतात. लिनियर मोड हा मोड वाईड अँगल मधील फिश I effect कमी करतो आणि एक अधिक नॅचरल आणि स्ट्रेट व्ह्यू देतो, जसा मानवी डोळा पाहतो तसा. हा मोड व्लॉगिंगसाठी बेस्ट आहे आणि मी सुद्धा हाच मोड यूज करतो. लिनियर मोडमुळे फ्रेममध्ये थोडा कमी भाग दिसतो, पण व्हिडिओ अधिक स्थिर आणि वास्तविक वाटतो. GoPro Hero ॲपद्वारे तुमच्या स्मार्टफोनमध्ये फुटेज ट्रान्सफर करणं खूप सोपं आहे आणि GoProच्या क्विक ॲपमध्ये तुम्ही ते एडिट पण करू शकता. GoPro Hero 12 मध्ये एक ट्रायपॉड स्क्रू होल आहे, ज्यामुळे तुम्हाला GoPro सहजपणे ट्रायपॉडवर लावता येईल आणि विविध माउंटिंग सिस्टमचा उपयोग करता येईल. जर तुम्ही पूर्णपणे व्लॉगिंगसाठी कॅमेरा शोधत असाल तर क्रिएटर एडिशन एक उत्तम पॅकेज आहे, जे तुमच्या व्लॉगिंग सेटअपसाठी परफेक्ट आहे. स्मार्टफोन कधी पुरेसा असतो तर रोजचे साधे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी स्मार्टफोन उत्तम आहे. सोशल मीडियासाठी क्विक कंटेंट, इन्स्टंट स्टोरी किंवा रील बनवण्यासाठी स्मार्टफोन सोयीस्कर आहे. जर तुमचे बजेट कमी असेल आणि तुम्हाला फक्त बेसिक व्हिडिओ क्वालिटी हवी असेल तर स्मार्टफोन पुरेसा आहे. तसेच जर तुम्ही शांत ठिकाणी उभे राहून किंवा बसून कमी हालचालींचे व्लॉग करत असाल तर तुमच्यासाठी स्मार्टफोन पुरेसा आहे. तुम्ही GoPro Hero 12 Black का घ्यावा या लोकांसाठी हा हो आहे. जर तुम्ही travel video, daily lifestyle video किंवा मोटो व्लॉग बनवत असाल किंवा वॉटर स्पोर्ट आणि स्कुबा डायव्हिंगचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असाल, म्हणजेच तुम्ही ॲडव्हेंचर किंवा ॲक्शन स्पोर्ट करत असाल, तुम्ही प्रोफेशनल ब्लॉगर्स किंवा कंटेंट क्रिएटर असाल, तुम्हाला उत्तम बॅटरी लाईफ हवी असेल, तुम्ही जुन्या GoProवरून अपग्रेड करत असाल तर तुमच्यासाठी GoPro Hero 12 हा एक उत्तम पर्याय आहे.
तुम्ही GoPro Hero 12 Black का खरेदी करू नये या लोकांसाठी हा नाही आहे. तुमचे बजेट मर्यादित असेल तर GoPro Hero 12 Blackची किंमत स्टँडर्ड एडिशनसाठी 30,000 रुपये ते क्रिएटर एडिशनसाठी 50,000 रुपये. जर तुमचे बजेट कमी असेल तर या किमतीत तुम्ही चांगले मिररलेस कॅमेरा किंवा जुनी GoPro models विचारात घेऊ शकता. तुम्ही फक्त सामान्य व्हिडिओ किंवा फोटो काढत असाल तर. जर तुम्हाला फक्त प्रवासातील सामान्य क्षण, कुटुंबासोबतचे व्हिडिओ किंवा रोजचे साधे व्लॉग व्हिडिओ बनवायचे असतील तर तुमचा स्मार्टफोन कॅमेरा पुरेसा ठरू शकतो. तुम्हाला कमी प्रकाशात उत्तम परफॉर्मन्स हवा असेल तर GoPro Hero 12 Black कमी प्रकाशातील परफॉर्मन्समध्ये थोडी सुधारणा केली असली तरी मोठ्या सेन्सर असलेल्या कॅमेऱ्यांच्या जसे की मिररलेस कॅमेऱ्याच्या तुलनेत तो अजूनही मागे आहे. जर तुम्ही रात्री किंवा अंधाऱ्या ठिकाणी जास्त शूटिंग करत असाल तर हा कॅमेरा तुमच्यासाठी सर्वोत्तम नसेल, कारण GoPro Hero low लाईटमध्ये उत्तम परफॉर्मन्स देत नाही. कमी अंधाऱ्या प्रकाशामध्ये फुटेजमध्ये तुम्हाला नॉईज दिसू शकतो, तर चांगल्या लाइटिंगमध्ये म्हणजे दिवसाच्या चांगल्या सूर्यप्रकाशामध्ये याची व्हिडिओ क्वालिटी एक नंबर आहे. कॅमेरा गरम होण्याची समस्या. उच्च रिझॉल्युशनमध्ये जसे की 4K 5K मध्ये दीर्घकाळ शूटिंग केल्यास कॅमेरा गरम होऊ शकतो. यामुळे रेकॉर्डिंग मध्येच थांबण्याची शक्यता असते. ही GoProची मोठी समस्या आहे. GoPro Hero 12 Black plus एक इंडोरा बॅटरी प्लस एक USB-C charging data cable आणि एक थंब स्क्रू हे सर्व मी ऑफलाईन मार्केटमधून 31,000 रुपयाला घेतले होते. या व्यतिरिक्त मी GoPro Hero 12 Black साठी एक्स्ट्रा ड्युअल बॅटरी चार्जर 6,000 रुपयांमध्ये घेतला आहे, ज्यामध्ये एक GoPro Hero battery charger, दोन एंडोरा बॅटरी आणि एक USB-C charging data cable मिळाले आहे. तसेच Ulanzi MT-09 extension vlog tripod mini हा 1,000 रुपयांना अमेझॉनवरून घेतला होता. तसेच GoPro Hero 12 Black साठी SanDisk Extreme 128 GB micro SD card 1,200 रुपयांना घेतले होते. असा माझा व्लॉगिंग यूट्यूब व्हिडिओसाठीचा पूर्ण कॅमेरा सेटअप जवळपास 39,000 रुपयांचा झाला आहे. माझा अनुभव सांगायचा तर मी हा कॅमेरा माझ्या व्लॉगिंग चॅनलसाठी वापरतो. आपल्या व्लॉगिंग चॅनलवरील सर्व व्हिडिओ याच GoPro Hero 12 Blackने 180p 60 FPS मध्ये शूट केले आहेत आणि खरंच सांगतो, याची क्वालिटी आणि स्टॅबिलायझेशन खूपच जबरदस्त आहे. एंडोरा बॅटरीमुळे जास्त काळ शूटिंग करता येते. हा कॅमेरा ॲडव्हेंचर लवर्स, व्लॉगर्स आणि कंटेंट क्रिएटरसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. GoPro Hero 12 Black हा तुमच्या स्मार्टफोनची जागा घेण्यासाठी नाही, तर त्याला पूरक म्हणून डिझाईन केला आहे. जर तुम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट करत असाल, ॲक्शन पॅक व्लॉग बनवत असाल किंवा प्रोफेशनल व्लॉगिंगमध्ये अत्यंत कठीण परिस्थितीत उच्च दर्जाचे स्थिर फुटेज कॅप्चर करायचे असेल तर GoPro Hero 12 Black हा तुमच्या स्मार्टफोनपेक्षा खूप पुढे आहे आणि तुमच्यासाठी तो हिरो ठरू शकतो.
परंतु जर तुमच्या गरजा साध्या असतील आणि तुम्हाला फक्त सामान्य व्हिडिओ काढायचे असतील तर तुमचा स्मार्टफोन देखील पुरेसा आहे. स्मार्टफोनने कॅप्चर न करता येणारे क्षण रेकॉर्ड करायला GoPro मदत करतो. GoPro Hero 12 Black standard एडिशनची किंमत सध्या 30,000 पर्यंत आहे. तुम्ही तो ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, अधिकृत GoPro स्टोअरमधून खरेदी करू शकता किंवा ऑफलाईन मार्केटमधून देखील खरेदी करू शकता. GoPro Hero 12 Blackची खरेदीची लिंक तसेच इतर ॲक्सेसरीजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला हा कॅमेरा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.